नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनाच्या गोठ्यातून. शिवसेनेला बसलाय आणखीन एक मोठा धक्का. बडा नेता करणार पक्षाला रामराम की घेणार राजकीय संन्यास? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. eknath shinde व uddhav thackeray यांच्यातील असलेले वैर्य हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक चर्चेचा विषय ठरला आहे. यातच eknath shinde यांनी सुरू केलेली टायगर मिशन या मिशनमध्ये ठाकरे गटातील अनेक बड्या नेत्यांची विकेट घेण्यासाठी खुद eknath shinde हे मैदानात उतरले आहेत. तर दुसरीकडे uddhav thackeray हे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असलेल्या सच्चा व कडवट शिवसैनिकांना सोबत घेऊन येणाऱ्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेतून अनेक बडे नेते, आमदार, खासदार गेले तरीही ठाकरेंसोबत आजही कट्टर शिवसैनिक हे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे असल्याचं चित्र आजवर आपण पाहत आलो आहे. ठाकरेंच्या एका आवाजावरती आजही लाखोच्या संख्येने शिवसैनिक हे मैदानात उतरत आहेत. काही दिवसापूर्वी ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर ठाकरे गटाचे कोकणातील आमदार भास्कर जाधव यांनी देखील आपली नाराजी असल्याचं सांगण्यात येत आहे. मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही असं वक्तव्य भास्कर जाधव यांनी केलं होतं. आता याच भास्कर जाधव यांना आपल्या गटातून फोडून घेण्यासाठी eknath shinde हे वर्चस्वपणा लावले असून कोकणात ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का देण्यासाठी eknath shinde हे सज्ज झाले आहेत. मात्र दुसरीकडे या बाबतीत ही बोलताना भास्कर जाधव म्हणाले, मी कुठलेही पद मिळवण्यासाठी कधी काम केलं नाही. गेले त्रेचाळीस वर्ष मी राजकारणात आहे. मी एवढी पदे भोगली आहेत. मी त्या काळी कधी अशी स्टंटबाजी केली नाही. आता का करेल? बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार हे उद्धव ठाकरेच आहेत. मी जे बोललो ते बाजूला ठेवले गेले आणि जे नाही बोललो त्याला प्रसिद्धी करण्यात आली. मी कधी खोटे बोलत नाही असंही त्यांनी म्हटलं. त्रेचाळीस वर्षाची माझी राजकीय कारकिर्दी झाली आहे. कारकिर्दीच्या उत्तरार्धाला लागलेला मी कार्यकर्ता आहे. अडचणीच्या काळात आपल्या हातून चांगले काहीतरी घडावे यासाठी माझी तळमळ असल्याचे देखील भास्कर जाधव पुढे म्हणाले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते? भास्कर जाधव हे खरंच नाराज आहेत का? uddhav thackeray हे भास्कर जाधव यांची मनधरणी करण्यास यशस्वी होतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? भास्कर जाधव हे eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतील का? eknath shinde यांच्या टायगर ऑपरेशन या ऑपरेशनमध्ये eknath shinde बाजी मारतील का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.